समतावादी बहुजनवादी महापुरुषांना आणि विचारांना आपणा सर्वांच्या वतीनं विनम्रपणे अभिवादन करतो. आज उल्हासनगर या ठिकाणी होत असलेल्या एक संधी वंचितला या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले इथल्या कष्टकरी शेतकरी बहुजनांचं आधारस्थान आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, विचार मंचावरती उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल अण्णा जाधव, आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केले अशा राज्याच्या प्रवक्ते आमच्या भगिनी उत्कर्षाताई रुपवते, या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय मनोजजी पवार, सोनूभाऊ पवार, त्यांचे सर्व सहकारी आणि एवढ्या मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित असलेले भावांनो आणि बहिणींनो, आत्ताच यापूर्वी अनेक वक्त्यांनी सध्याची परिस्थिती सांगितली. तुमच्यातला सगळा जोश बघतोय आपण, तुमच्यातला उत्साह बघतो आपण. बांधवांनो, दोन हजार एकोणीस ला आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीची स्थापना झाली. या देशातलं, या राज्यातलं जे काय राजकारण साचलेलं होतं, इथले जे प्रस्थापित पक्ष होते त्यांना छेद देणार, या राज्यातल्या प्रस्थापित पक्षांची कूस बदलून टाकणारा हा पक्ष, आमची मतं घ्यायची सत्तेवरती त्यांनी जायचं, आमच्या मताच्या जीवावरती खुर्च्यांवरती त्यांनी बसायचं, त्यांनी त्यांचे मनसुबे पूर्ण करायचे आणि तुम्हा आम्हाला सगळ्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं. दोन हजार एकोणीसच्या अगोदर वोट हमारा राज तुम्हारा. दोन हजार एकोणीस ला वंचितची स्थापना झाली. छोट्या छोट्या जातीतली जी माणसं ज्यांना सातत्यानं फक्त मतासाठी वापरला, शिडी म्हणून वापरला, ती सगळी एकत्रित येऊ लागली. स्वतःचा जो स्वाभिमान आहे तो जागृत होऊ लागला. आम्हाला पक्ष नव्हता, आम्हाला पक्ष मिळाला, आम्हाला नेता नव्हता, नेता मिळाला. सगळ्या जाती धर्मातली जी वंचित समूहातली लोक होती एकत्रित आली आणि दोन हजार एकोणीस ला या महाराष्ट्राला सांगितलं, इथून पुढच्या काळामध्ये वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. इथून पुढच्या काळामध्ये वोट हमारा राज हमारा, वोट भी हमारा राज भी हमारा, यही चलेगा, यही चलेगा. महाराष्ट्राला इथल्या प्रस्थापित नेत्यांना आम्ही दाखवून दिलं. ठीक आहे, नवीन पक्ष आहे, नवीन संघटना, नवीन पक्ष, इथं पन्नास पन्नास साठ साठ वर्ष सत्ता भोगणारे, ज्यांच्याकडे प्रचंड माया आहे, ज्यांच्याकडे प्रचंड संपत्ती आहेत, कारखाने आहेत, शिक्षण संस्था आहेत, त्यांच्यासारखं आमच्या वंचित बहुजन आघाडीकडे काही नाही. आम्ही कफलक माणसं आहोत, परिस्थितीला गांजलेली माणसं आहोत. पण इथल्या प्रस्थापित पक्षांना दाखवून दिलं की जरी आम्ही परिस्थितीने गांजलेली असू, आम्ही कफलक असू, पण आम्ही स्वाभिमानी आहोत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर स्वाभिमानी नेतृत्व आहे, त्यांच्या सोबत महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतोय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन आम्ही काम करतोय. कोण लढतंय तुमच्या आमच्यासाठी? आता अनिलांना बोलले, उत्कर्षाताई बोलल्या, काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची? सगळी सत्ता वाटून वाटून घेतली, कोणत्याही पक्षामध्ये जा, पण आपल्या कुटुंबातली माणसं गेली पाहिजे. आज या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाची भूमिका कोण करताय? अन्याय झाला वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती, अत्याचार झाला वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती, अतिक्रमणाचे विषय निघाले, नोटीस आल्या, वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती. महाराष्ट्रातल्या किमान दोन अडीच लाख लोकांच्या जेव्हा अतिक्रमण होती त्यांना नोटीस आल्या, धमकावलं, घाबरवलं, आमची माणसं भयभीत झाली. पावसाळ्याचे दिवस आहेत, नोटीस आल्या. हे सरकार आम्हाला घाबरण्याचं काम करताय. शासनाच्या जागेवरती असतील, गायरान जागेवरती असतील, गावठाण जागेवरती असतील, आमची माणसं मिळेल तिथं झोपडं टाकते, घर बांधते. त्यांनी नोटिसा दिल्या. पावसाळी अधिवेशन चालू होतं मुंबईला. मित्रांनो, रेड अलर्ट होता, कुणी धाडस केलं नाही, कुणी आमच्या माणसांसाठी समोर आला नाही. उद्या घर पडेल की काही भीती होती आमच्या कुटुंबांना. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली रेड अलर्ट असताना, मुसळधार पाऊस असताना पावसाळी अधिवेशनावरती साठ सत्तर हजार लोकांचा मोर्चा काढला आणि शिंदेना फडणवीसला गुडघे टेकायला लावलं. अतिक्रमण थांबली आमची. कोण येतंय धावून? ठोकून ठोकून मारला जात आहे, जात म्हणून मारला जात आहे, धर्म बघून मारला जात आहे. कोण येत आहे मदतीला तुमच्या आमच्या? कोणता पक्ष आवाज काढतो मतदानापुरतं आमच्या प्रती यायचं आणि त्याच्यानंतर अन्याय अत्याचार करणारे तेच लोक आहेत. आता सोमनाथ सूर्यवंशीचा संदर्भ दिला, परभणीमध्ये मोर्चा निघाला, आदल्या दिवशी मोर्चा निघाला. बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक हिंदू आहे त्यांच्यावरती अन्याय होतो म्हणून आर एस एस भाजपवाल्यांनी मोर्चा काढला. मोर्चा संपल्यानंतर जाता जाता परभणीतल्या चौकातला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतीची विटंबना केली. त्यांची विटंबना केली म्हणून दुसऱ्या दिवशी संविधानवादी आणि बहुजनवादी फुले शाहू आंबेडकरवादी विचाराच्या लोकांनी मोर्चा काढला. ज्याने कुणी त्या प्रतिकृतीची विटंबना केली त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा. मोर्चामध्ये सहभागी कोण? संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली म्हणून त्याच्या निषेधार्थ निघालेल्या मोर्चामध्ये वडार समाजाचा आमचा सोमनाथ सूर्यवंशी कोण होता? वडार होता. जातीने वडार, धर्माने हिंदू. छाती फाडून मोठ्याने सांगतोय, बजरंग बली सांगतोय, जय बजरंग सांगतोय. कुठल्या मोर्चामध्ये जायला पाहिजे होतं आमच्या सोमनाथ सूर्यवंशीनं? सोमनाथ सूर्यवंशीनं त्या मोर्चामध्ये जायला पाहिजे होतं आदल्या दिवशी हिंदूंनी काढलेल्या मोर्चामध्ये. सोमनाथ सूर्यवंशी त्या मोर्चामध्ये गेला नाही. दुसऱ्या दिवशी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, त्याच्या निषेधार्थ निघालेल्या मोर्चामध्ये वडार समाजातला एल एल बी असणारा पोरगा मोर्चामध्ये जातोय, पोलीस पकडतात, जेलमध्ये घेऊन जातात, जात समजली जाते, ठोकून ठोकून मारलं जातं. जसं आता ताई म्हटल्या त्या अजित पवारला एकदा सांगण्याची गरज आहे. या स्टेजवर त्याला सांगितलं पाहिजे की दोन दिवसाच्या आतमध्ये माफी माग, नाही तर महाराष्ट्रामध्ये तुला फिरू देणार नाही. कशाच्या गप्पा मारतायत? तुमच्या घरामध्ये चार चार पाच पाच आमदार खासदार पीएचडी करणारे पोरं अभ्यास करतात. पीएचडी करणारा पोरग परीक्षा देऊन तिथं उत्तीर्ण होतंय, संशोधन करतंय. एवढी मस्ती पैशाची, काय स्वतःच कर्तृत्व आहे?
आणि म्हणून त्यावेळेस देखील जेव्हा सोमनाथ मारला त्यावेळेस देखील या राज्याच्या गृहमंत्र्यांनी त्यावेळच्या आणि मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये सांगितलं की सोमनाथ सूर्यवंशीचा खून हा खून नाही तर तो दम्याच्या आणि श्वसनाच्या आजारानं गेलेला. विचार करा बांधवानो, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते त्या कुटुंबाच्या पाठीमागे जर उभे राहिले नसते तर सोमनाथ सूर्यवंशी कधीच दफन केला गेला होता, श्वसनाच्या आजारानं गेला अशा पद्धतीने त्याचं डेथ सर्टिफिकेट तयार झालं असतं. बाळासाहेब पाठीशी उभे राहिले, हायकोर्टामध्ये गेले, हायकोर्टामध्ये निकाल लागला. आपल्या पोलिसांना वाचवण्यासाठी गृह मंत्रालय आणि महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात गेलं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सुप्रीम कोर्टात गेले आणि फडणवीसाला आणि पोलीस खात्याला आणि या सरकारला गुडघे टेकायला लावलेत आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी. प्रत्येक वेळेस बाळासाहेब धावून येतात, आमच्या पाठीशी उभा राहत आहे. आज महाराष्ट्रातला हा सगळा बहुजन समाजातला बौद्ध असेल, मातंग असेल, इथला भटका विमुक्त असेल, आदिवासी असेल, साहेब पोरका झाला होता. तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये आता नसते साहेब, चौका चौकामध्ये घरामध्ये घुसून घुसून आमच्या आया बहिणीवरती अत्याचार केले असते. पण बापासारख्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रामध्ये आमच्या पाठीशी उभे आहेत. हिंमत नाही कुणाची अन्याय आणि अत्याचार करण्याची. काय देतोय आम्ही त्याच्या बदल्यामध्ये? विचार केला पाहिजे. तरुण आहेत, तरुण आहेत, समोर सगळे लोक बसलेले आहेत. अरे किती दिवस सहन करणार आहोत आम्ही हे सगळं? उत्तर देणार आहोत की नाही, की नुसत्या सभा करणार आहोत? त्याच पद्धतीने उत्तर इथल्या राज्यकर्त्यांना दिलं पाहिजे. बाबासाहेबांनी आम्हाला धोके सांगितले होते. आम्ही फक्त बाबासाहेब जयंतीच्या दिवशी ऐकतो, आम्ही बाबासाहेबांची फक्त जयंती साजरी करतो. बाबासाहेबांनी जे सांगितलं ते आम्ही ऐकत नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी दोन शत्रू सांगितले आम्हाला, एक ब्राह्मणशाही आणि दुसरी भांडवलशाही. आज या देशामध्ये दोन हजार चौदा पासून ब्राह्मणशाही आणि भांडवलशाही हातात हात घालून काम करतात. तुम्हाला आम्हाला नागव करण्याचं काम सुरू केलेलं आहे. पेशवाई आणि मनुवादी व्यवस्था आलेली आहे. आम्ही गप्प आहोत, शांत बसतोय आम्ही. भावांनो, बाबासाहेबांनी जर आम्हाला संविधानामध्ये मताचा अधिकार दिला नसता, कोण आला असता तुमच्या आमच्या वस्त्यांमध्ये तीन तीन कोटीच्या गाड्यांमध्ये ही माणसं मतदानाच्या दिवशी आमच्या गल्ल्यांचा, आमच्या झोपडपट्टींचा वास आला तरी झक मारीत आमच्या घराघरापर्यंत येतात. हे फक्त बाबासाहेबांच्या मुळे मताचा अधिकार दिलाय म्हणून.
बाबासाहेबांनी सव्वीस जानेवारी एकोणीशे पन्नास ला सांगितलं की आता बस झालं, याच्या अगोदर राणीच्या पोटी जन्माला यायचा तो राजा व्हायचा, हे सगळं बंद. आता राणीच्या पोटी कितीही गोरगोमट पोरग जन्माला आलं तरी ते राजा होणार नाही. या मतपेटीतून जे जन्माला येईल ते उद्याचा लोकशाहीतला राजा होईल, हे बाबासाहेबांनी या देशाला सांगितलं. बाबासाहेबांनी मला मताचा अधिकार दिला. मित्रांनो, मी आता जल्लोष बघत होतो, येताना साहेबांचं स्वागत करताना बघत होतो, काय उत्साह, प्रचंड उत्साह होता. या शहरामध्ये जर संध्यारात्री आज रात्री बाबासाहेबांच्या फोटोची जर विटंबना झाली काय होईल? उद्या उल्हासनगर बंद, ठाणे बंद, महाराष्ट्र बंद, देश बंद. कशामुळं? फक्त बाबासाहेबांच्या फोटो फाडला म्हणून. परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, आंतरराष्ट्रीय स्तरावरती तो निषेध नोंदवला गेला. आम्ही रस्त्या रस्त्यावरती आलो. पण भावांनो, या विटंबनेपेक्षाही सगळ्यात मोठी विटंबना जर कोणती असेल ती विटंबना म्हणजे आम्ही आमचं मत विकतो या भाडखाऊंना, ती सगळ्यात मोठी विटंबना आहे माझ्या दृष्टीने, ती सगळ्यात मोठी विटंबना आहे. मला खात्री आहे की आजपासून तरी या उल्हासनगरमध्ये आपण ठरवलं पाहिजे की काही झालं तरी चालेल, पैसे घ्यायचे की नाही घ्यायचे हे ठरवायचं. हे कुठं कष्ट करायला गेले, मेहनत करायला गेले, प्रचंड पैसा वाटतात, तिकडे फ्रॉड करायचे, भ्रष्टाचार करायचे, पैसे आणायचे, तुम्हा मला वाटायचे. जसा सट्टा लावतात, जुगार लावतात, मटका लावतात, तशा इलेक्शनच्या काळामध्ये तुमच्या आमच्यावरती पैसे लावतात, निवडून जातात आणि त्याच्या दुपटी तिपटीने पैसा कमवतात. ती मोठी झाली, आम्ही आहोत तिथंच आहोत. त्याच्यामुळं काय लुटायचं ते लुटायचं त्यांना. पण इथून पुढच्या काळामध्ये मी माझं मत आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला देणार, हा संकल्प करा. इथून करणार आहोत का? नक्की बाबासाहेबांना अभिवादन करा मत देताना इथून पुढच्या काळात. जयंती करा, आम्ही जयंती उत्साहात करू, कारण बाबासाहेबांनी आम्हाला स्वाभिमान दिलाय. ह्या अंगावरची कापड बाबासाहेबांच्या मुळे आली, जयंती तर उत्साहात करू, पण मतदान करताना देखील मत देऊ वंचित बहुजन आघाडीला, मत देऊ बाळासाहेब आंबेडकरांना आणि अभिवादन करू महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. मान्य आहे? करणार मान्य सगळ्यांनी? द्या दोन्ही हाताने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढो. कचखाऊ भूमिका घेतात काही? अजिबात नाही. वंचित बहुजन आघाडीचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढो.
आपल्या पाठीशी फक्त बाळासाहेब आंबेडकर उभे आहेत सध्याला. राजकारणामध्ये इथले जे प्रस्थापित आहेत चांद्यापासून बांद्यापर्यंत त्यांना दाखवून देऊ, तुम्ही किती पैसा वाटा, पण इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला लुटायचं काम करू, पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला मतदान करू. यांची एकदा जिरवलीच पाहिजे आपण, ती जिरवण्याची भूमिका भविष्य काळात तुम्हाला आम्हाला करावी लागणार आहे. अरे स्वाभिमानानं जगा. आम्ही त्या बाबासाहेबांचे अनुयायी आहोत की जे बाबासाहेब स्वाभिमानानं जगत होते, झुकले नाही. पुण्याच्या कराराला जेव्हा महात्मा गांधीजींना भेटायला आले तेव्हा काँग्रेसच्या नेत्याबरोबरच्या बैठकीला बाबासाहेबांनी त्यांनी दिलेला चहा सुद्धा पिले नाही. बाबासाहेब म्हणाले, आता जर मी चहा पिलो तर मी तुमचा मिंदा होईन, म्हणून मी तुमचा चहा घेणार नाही. काय बाबासाहेबांचा विचार! चहाचा कप हातामध्ये काँग्रेसचा न घेणारे, फेकून देणारे बाबासाहेब, नाकारणारे बाबासाहेब, त्यांचे आम्ही अनुयायी आहोत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांसारखा स्वाभिमानी माणूस कुणापुढे झुकत नाही, सन्मानपूर्वक बाकीच्या नेत्यांना त्यांच्या पोरांचं पडलंय आणि बाळासाहेबांना कैकाड्याचं, वडाराचं, मसनजोग्याचं, वडाराच्या पोरांचं पडलंय. काय विचार आहे! अशा नेतृत्व सोबत आम्ही राहिलो पाहिजे, स्वाभिमानानं जगलो पाहिजे. दादागिरी दादागिरी अनिलांना सांगितलं, कुणाच्या जीवावरती दादागिरी करतात? कुणाची पोरं असतात दादागिरी करायला? तुमची आमचीच पोरं असतात. आमची पोरं बाजूला गेली तर घरात बाहेर सुद्धा पुढारी निघणार नाही. इथून पुढच्या काळामध्ये दादागिरी, इथून पुढच्या काळामध्ये आमची ताकद फक्त आमच्या माणसासाठी वापरू आम्ही, काही झालं तरी चालेल. स्वाभिमानानं जगा. आमची कुटुंब, आमची चूल आम्ही पेटवतो. नजरेत नजर घाला समोरच्या किती गावातला गावगुंड असला, पक्षाचा पुढारी असला तर नजरेत नजर, छातीला छाती लावा, गुलामासारखं जगू नका. आमचा एक शायर म्हणतो, गुलाम बनकर जिओगे तो लात मारेगी ये दुनिया, गुलाम बनकर जिओगे तो लात मारेगी ये दुनिया, नवाब बनके जिओगे तो सलाम ठोकेगी ये दुनिया. बाबासाहेब आंबेडकर राजासारखे जगले, सत्तेत गेले नसतील, लोकसभेला पराभव झाला असेल, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर देखील राजासारखे सन्मानानं स्वाभिमानानं जगतात. तुम्हाला जर सन्मानपूर्वक वाटाघाटी करायच्या असतील तर माझ्याकडे या, मी तुमच्याकडे यायला मोकळा नाही. हा स्वाभिमानी बाणा आदरणीय बाळासाहेब आम्हाला शिकवतात, त्याच पद्धतीनं तुम्ही आम्ही देखील जगलो पाहिजे.
भावानो, तुमच्या आमच्या प्रश्नांवरती कुणी बोलत नाही, तुमच्या आमच्या प्रश्नांवरती कुणी चर्चा करत नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, लोकल बॉडीच्या निवडणुका आहेत. आपला नगरसेवक निवडून गेला पाहिजे म्हणजे तो आपले प्रश्न उठवतील. मला आता सोनूभाऊ सांगत होते, या भागामध्ये पाणी सुटताना अगोदर श्रीमंतांच्या वस्तीमध्ये पाणी सुटतं आणि नंतर गरिबांच्या वस्तीमध्ये पाणी सुटतं. बरोबर आहे? हे बदलायचं कुणी? कोण येणार आहे बदलायला? पुन्हा बाबासाहेब येणार आहेत का? पुन्हा बाबासाहेब येणार नाही. तुमच्या प्रत्येकामध्ये बाबासाहेब तयार करा, बाबासाहेबांचा स्वाभिमानी बाणा तयार करा आणि इथल्या व्यवस्थेला मूठ माती द्या. इथून पुढचा काळ हा वंचितांचाच असला पाहिजे अशा पद्धतीचा संकल्प करा. प्रत्येक जातीसाठी धावून जातात बाळासाहेब. मातंग समाज म्हणत होता हिंदुत्व हे आमच्या वज्रमुठीमध्ये आहे. त्याच मातंग समाजाच्या पोरावरती आर एस एस भाजपच्या कार्यकर्त्यांनी इतकं ठोकलं, त्याच्या अंगावरती लघवी केली. जो म्हणत होता मी हिंदू आहे, अन्याय करणारा हिंदू, ज्याच्यावर अत्याचार झाला तो हिंदू. बाबानो, याच्यात तर बाहेर पडा. अण्णाभाऊंनी सांगितलंय आम्हाला की धर्मांधांनी अखंड छळले, धनवंतांनी तसेच पिळले, चोर झाले साव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. हे जग बदलायचं असेल तर मुळावरती घाव घातला पाहिजे, फांद्या तोडून उपयोग नाही. हे अण्णाभाऊंनी सांगितलंय. आम्हाला उद्याच्या काळामध्ये इथल्या मुळावरती घाव घालायचा आहे. आणि म्हणून ही जी काही सभा आहे, ही सभा ही विजयी सभा आहे. या तुमच्या भागात महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना तुम्ही बोलावलंय. भेट देणार आहात का नगरसेवकाची? नगरसेवकाची भेट देणार आहात का बाळासाहेबांना? आपले नगरसेवक पाठवणार आहात का निवडून? वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक या भागात निवडून पाठवा आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना सांगा, साहेब तुम्ही आमच्या सभेला आला होतात, आम्ही तुम्हाला भेट दिली. इथून पुढच्या काळामध्ये काही झालं तरी चालेल. बाबासाहेबांनी जे शस्त्र दिलंय, बाबासाहेबांनी जे हत्यार दिलंय, बाबासाहेबांनी फक्त पेन वापरला, त्या पेनाच्या जोरावरती हजारो वर्षापासूनची जी व्यवस्था होती त्या मुंडक्यावरती पाय देऊन उद्ध्वस्त केली. तुम्हा आम्हाला शस्त्र दिलं, हत्यार दिलं. आजच्या लोकशाहीच्या काळामध्ये मतदान हे हत्यार आहे, त्या हत्याराचा वापर करा. एवढ्याच्या प्रसंगी बोलतो.
आणि भावानो, जगाच्या पाठीवरती कुठेही फिरलात तर तुम्हाला गाईचं दूध विकत भेटल, म्हशीचं दूध विकणारा भेटेल, चौका चौकामध्ये शेळीचं दूध विकणारा भेटेल. पण ज्या माऊलीनं नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवलं, जन्म दिला, त्या आईचं दूध विकणारा तुम्हाला जगाच्या पाठीवरती कुणी भेटणार नाही. तो गद्दार असेल आईचं दूध विकणारा. बाबासाहेब म्हणतात हे मतदान म्हणजे तुमच्या आईचं दूध आहे, दूध. इथून जाताना संकल्प करा, काही झालं तरी चालेल, माझ्या आईचं, ज्या आईनं नऊ महिने नऊ दिवस मला पोटात सांभाळलं, वाढवलं, लालन पालन केलं, त्या आईचं दूध मी कधीच विकणार नाही. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला मताचा अधिकार दिला ते मत या गद्दारांना विकणार नाही, त्यांना लुटू, पण मत मात्र बाळासाहेबांना देऊ, बाबासाहेबांना अभिवादन करून देऊ. एवढा संकल्प या निमित्ताने करा. आशावाद बाळगतो. उद्याच्या निवडणुकीसाठी पुन्हा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद सर. सर्व उल्हासनगरच्या रहिवाशांकडून आणि.